नमस्कार, ब्लॉग थंडरमध्ये आपल्या सर्वांचं मनपूर्वक स्वागत. मित्रांनो, आज आपण आज एक नवीन पद्धतीने आपण आपल्यासमोर व्हिडिओ घेऊन येत आहोत. ड्रायव्हिंग करताना कधीतरी आपल्या शरीरामध्ये कुठ थोडासा असा त्रास जाणवल्यासारखं होतो आणि खास करून मोटरसायकल किंवा रिक्षा आणि अशा पद्धतीने आपण गाडी चालवतो की आपल्याला घरी जाऊन रात्रीचं पेन होतो. पेन म्हणजे ह्या पाटणीमध्ये, या शोल्डरमध्ये इकडे पेन होत असतं आणि त्याच्यासाठी आपण काय करायचं असतं की आपण ड्रायव्हिंग करताना कशा पद्धतीने ड्रायव्हिंग करताना आपण बसलं पाहिजे, तर त्या संदर्भात आपण हा व्हिडिओ बनवत आहोत आणि सर्वांना समजेल की कशा पद्धतीने आपण ड्रायव्हिंग करताना सेफली सीटवरती आपण बसलं पाहिजे. तर आपण कारबद्दल जर आपण तुम्ही बघितलं की कारबद् कारमध्ये कसं असतं की कारमध्ये असे चांगले असे सीट सीटं वगैरे असतात आणि सीटं त्या सीटांवरती आपण ड्रायव्हिंग करताना बसताना आपल्याला एकदम आरामदायक वाटतं आणि ते आरामदायक आपल्यासाठी फार त्रा त्रासदायक असतं. आणि कंटिन्यू जर तुम्ही कार वगैरे च चालवत वगैरे असतील तर काय कसं असतं की ती तुम्ही पाठीमागे करून बसतात, सीट पाठीमागे पुढे ॲडजस्ट होणारं सीट असतं, ते पाठीमागे करून बसतात. त्यामुळे कसं आहे, आराम आरामशीर बसताना पाटणीला जो त्रास होतो, पेन होत असतं, तर शरीरामध्ये जे लूजपणा येतो ड्रायव्हिंग करताना, त्या पद्धतीने आपण ड्रायव्हिंग न करता आपण कशा पद्धतीने ड्रायव्हिंग केली पाहिजे ह्याच्यावरती आपण खास व्हिडिओ बनवत आहोत. तर आता मला जास्त अनुभव जो आहे तो रिक्षाचा आहे, पण कारमधला जो अनुभव आहे, माया माझ्याकडे बी गाडी होती, पण मी आता ती सध्या मी ठेवलेली नाही आहे, मी ती काढून टाकली, कारण की रिक्षा आप माझ्याकडे असताना मी ती गाडी ठेवून काय करणार. तर त्या संदर्भात आपण गो ह्या हा व्हिडिओ बनवत आहोत. तर रिक्षा संदर्भातलं जे आहे, जर ड्रायव्हिंग करताना आपण कसं बसलं पाहिजे, तर ड्रायव्हिंग करताना आपण सरळ बसलं पाहिजे, एकदम ताट, ह्या ह्याच पोझिशनला असं एकदम ताट बसलं पाहिजे. तुम्हाला दाखवण्याचा प्रयत्न करतो. आता हे समजा मी आता पाठीमागच्या सीटला बसलोय मित्रांनो, तर ह्याच्यामध्ये कसं होतं की तुम्हाला थोडं दिसणार नाही, पण असं एकदम स्ट्रेट बस बसावं. आणि काही लोकांचे हात असे असतात रिक्षा चालवताना, एकदम असे असे असतात, पण ते असे न ठेवता तुम्ही असे ठेवले ना तर तुमच्या शरीरामध्ये जे खड्ड्यामध्ये गेल्यानंतर गाडी काय होतं की आपलं शरीर वर्किंग होतं. ते शरीर वर्किंग झाल्यामुळं काय होतं, ते हाताचे जे मांसपेशी वगैरे आहेत ना, ते खेचल्या जातात खेचल्या जातात. ड्रायव्हिंग करतोय म्हणून मी तुम्हाला सांगतोय, त्या खेचले जातात. त्याच्यासाठी आपण काय करायचे की आपण बसताना सरळ एकदम विशिष्ट प्र प्रमाणे बसलं पाहिजे, म्हणजे एकदम ताट, ड्रायव्हिंग करताना एकदम ताट बसलं पाहिजे. आणि ताट बसल्यामुळं काय होतं की शरीराच्या भागांना त्रास होत नाही. आणि जर तुम्ही वाकून जर बसले तर तुम्हाला कुबडे पण येऊ शकतं. याची ही दक्षता ड्रायव्हिंग करताना घेतली पाहिजे. जसं आपण मोटरसायकलवर बसतो असं एकदम ताट पाटण करून, त्याच पद्धतीने आपल्याला ड्रायव्हिंग करताना रिक्षावरती बसायचं आहे. आणि कधी कधी तुम्ही ड्रायव्हिंग करताना पाय वगैरे बाहेर काढता, ड्रायव्हिंग करताना एका साईडला पाय वगैरे बाहेर काढून बसता रिक्षा वगैरे चालवताना. भरपूर ड्रायव्हर मी बघतोय, तर ते एका एका साईडला काय करतात, पाय बाहेर का काढून बसतात रिक्षावाले आमचे, बाकीचे नाही आता आपले रिक्षावाले. रिक्षावाले काय करतात, पाय बाहेर काढून बसतात आणि ते पाय बाहेर काढून ठेवतात. आणि त्या पायाचा त्रास म्हणजे कसं होतं, तुम्ही जर बसताना अशा पोझिशनमध्ये बसायचे, बघा तुम्हाला या व्हिडिओमध्ये दिसेल अशा पोझिशनमध्ये, जर तुम्ही अशा पोझिशनमध्ये बसले एकदम सरळ स्ट्रेट, तर हा पाटणीचा कणा आहे ना, ह्या कणाला त्रास होत नाही आणि दिवसभर फ्रेश राहिल्यासारखं वाटतं. जर तुम्ही जर असं येऊन बसले, जर आता ड्रायव्हिंग नसतील करत तर तुम्ही पाठीमागे येऊन बसले तर गोष्ट वेगळी आहे, आणि जर ड्रायव्हिंग करत असतील तर तुम्ही त्याच पोझिशनमध्ये बसले पाहिजे. हात असे बस असे पाहिजेत, असे ठेवले मग ते तुमचं स्टेअरिंग खड्डे वगैरे आपटत गेल्यानंतर मग तुमचे हात वर्किंग होत राहणार. असा तर व्यायाम होतोच. मन लोक आता भरपूर लोक म्हणतील हात हलले म्हणजे व्यायाम होणार, पण तसं नसतं मित्रांनो. रिक्षा वेगळी, रिक्षाचे जे शॉकअप्सर असतात ते लहान असतात, या साईजचेच असतात, एवढ्या साईजचे, आणि ते लहान असल्याकरताने ते जास्त वर्किंग होत नाही आणि जास्त खड्ड्यामध्ये आपळ आपटल्यामुळे तो शेवटी त्रास होतो. आणि जास्त आणि कसं असतं की आपण जास्त प्रमाणात जर रिक्षावरती कंटिन्यू चा चालवत राहिलो ना तरी पेन होत असतो. तर ते पेन हो न होण्यासाठी आपण कुठेतरी कमीत कमी दोन अडीच तास किंवा गाडी चालवली, तीन तास गाडी चालवली किंवा एक दीड तास गाडी चालवली तर थोडासा उतरून आराम केला पा आराम केला पाहिजे, कुठं पाणी पिलं पाहिजे. ड्रायव्हिंग करताना अशा पाणी सतत पिलं पाहिजे. म्हणजे पाणी पिल्यानंतर जो त्रास वगैरे होत असतो तो त्रास थोडासा दूर व्हायला व्हायला त्रास होतो, लाभ दूर होतो अशा गोष्टींमुळे. तर तुम्ही बी ह्या बेसिक गोष्टी करत जावा, कारण की सरळ पाय ठेवणं महत्त्वाचं आहे पुढे ड्रायव्हिंग करताना. आणि जर ड्रायव्हिंग करताना जर चुकीच्या पद्धतीने आपण जर ड्रायव्हिंग केली, ड्रायव्हिंग म्हणजे बसून ड्रायव्हिंग, तर आता तुमच्या लोकांची कशी ड्रायव्हिंग आहे तर ते आपल्याला माहिती नाही, पण त्याच्या व्यतिरिक्त जर लोकांना जर अशा टिप्स आहेत त्या जर फॉलो केल्या, व्यवस्थित बसणं, तर शंभर टक्के रिक्षा चालवताना तुम्हाला त्रास होणार नाही. जसं मोटरसायकलवरतीही बघा तुम्ही तुम्ही गेले तरी काही लोक काय करतात, असे वाकून बसतात आणि तो वाकून बसल्यामुळे ना तो पाटणीला संध्याकाळपर्यंत त्रास व्हायला चालू होतो. मग इकडे मालिश कर, तिकडे मालिश कर, हाताला मालिश कर. मग अशा पद्धतीचा जर त्रास होणार होण्याच्या अगोदरच आपण आपली पोझिशन गाडीमध्ये बसताना कशा पद्धतीने बसावं ह्या गोष्टीचं पहिले जाणून घ्यावं माणसाने आणि त्याच पद्धतीने आपण ड्रायव्हिंग करावी आणि ड्रायव्हिंग करताना त्याच पोझिशनमध्ये बसावं. तर मित्रांनो, एवढंच मला सांगायचं होतं. तर ह्याच्यावरती तुम्हाला काय अजून कमेंट वगैरे करता आलं तर करा, सांगता आलं तर अजून सांगा, तर त्या गोष्टीही तुमच्या मी ऐकून घेईल आणि तशा तशा पद्धतीने अजून काही व्हिडिओ बनवण्याचा मी प्रयत्नही करेल. आणि काय आपण काय मोठे यूट्यूबर नाही आहेत, आपण छोटे यूट्यूबर आहेत. आपण छोटासा अनुभव घेऊन कुठे ना कुठेतरी तेवीस वर्षाचा अनुभव आहे मला ह्या रिक्षा लाईनचा, म्हणून मी छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगण्याचा प्रयत्न करतो. त्यात जर आवडत असतील तर तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब करू शकता किंवा अनेक लोकांपर्यंत पोहोचू शकता. त्यासाठी लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. तर आपण ह्या ठिकाणी आपला व्हिडिओ थांबूया. हा व्हिडिओ कसा वाटला तर नक्की सांगून सांगायला विसरू नका. जय हिंद, जय महाराष्ट्र.